मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता बातमी उरण येथील घटनेसंदर्भात. उरण येथील घटनेसंदर्भात येवल्यातील हिंदू समाज चांगलाच आक्रमक झाला असून नराधम दाऊद शेख याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली. उरण येथील तरुणी यशस्वी शिंदे हिची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली, जी आपण शब्दातही सांगू शकत नाही. या हत्याकांडातील प्रमुख आरोपी दाऊद शेख याला पोलिसांनी अटक देखील केली आहे. मात्र त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी, लव जिहाद विरोधी कायदा त्वरित संमत करावा, यासाठी हिंदू जनजागृती समिती रणरागिणी शाखा येवला यांच्या वतीनं येवला तहसील कार्यालयाला निवेदन देण्यात आले. या प्रसंगी महिलांनी हातात फलक घेऊन काळे झेंडे दाखवत या घटनेचा निषेध केला. आरोपी दाऊद शेखला त्वरित फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. या प्रसंगी येवला शहरातील सुजाता गुप्ता, मीना शिंदे, मीना साळुंके, सारिका बाकळे, प्रियंका क्षत्रिय, ज्योत्स्ना मुंगीकर, भाग्यश्री नागपुरे, प्रतिभा हलवाई यांच्यासह तरुण हिंदू युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
अरे काय बघता?
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola. Master Nitin tailor यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.